नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, शिधापत्रिका धारकासाठी एक महत्त्वाची बातमी येत आहे. रेशन कार्ड सोबत बाबत राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. शिधापत्रिकांना निर्णयानुसार 9,000 रुपये मिळणार आहेत की नाही आणि निर्णय खरा की खोटा हे आम्ही शोधून काढू. तर मित्रांनो, रेशन कार्ड हे गरिबांना अन्न पुरवण्याचे साधन आहे. रेशन कार्ड योजनेअंतर्गत गरिबांना धान्य दिले जात होते. कोविड-19 महामारीच्या काळात केंद्र सरकारने या शिधापत्रिकेवर आधारित नागरिकांना मोफत रेशन दिले. केंद्र सरकारने आता याच योजनेला 2028पर्यंत मुदतवाढ दिली आहे. पण हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही जर शिधाधारक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण राज्य सरकारने शिधाधारकांसाठी नवीन योजना सुरू केली आहे. शिधाधारकांना गहू आणि तांदूळ हे अनुदानित धान्य मिळेल. तथापि आता स्वतः अन्न वापरण्याऐवजी सरकार जलना थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे हस्तांतरित करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी कोणते शिधापत्रिकाधारक पात्र आहेत हे पाहू. योजनेअंतर्गत शिधापत्रिकाधारक दारिद्र्यरेषेखालील धारक या योजनेसाठी पात्र असतील. मिळालेल्या माहितीनुसार 40 लाख शिधाधारक पत्रिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये.